नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चौवेचाळीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. मी इराचं ब्राउझर लॉग इन करून सिम्युलेशनवरती आलोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न माझ्यासमोर, गुडविल ऑर्गनायझेशन निवडलेला मजकूर ठळक करायचा आहे. या ठिकाणचा जो शब्द आहे त्याला बोल्डवर क्लिक करून टॅप करतोय. दोन नंबर, इमेज वापरायची, आपल्याला इमेज टाकायची म्हणजे इन्सर्टला टॅप करायचं आहे, पिक्चरला जायचं आहे, एक इमेज निवडायची, इन्सर्ट बटनावर टॅप. नंबर तीन, सेव्ह ॲजचा प्रश्न आहे, फाईलला जायचं आहे तुम्हाला, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे, डेस्कटॉपला टॅप करायचं आहे, सेव्ह ॲजसाठी शब्द टाकायचे, सेव्ह बटनावर टॅप. चार नंबर, फेस नावाची थीम निवडायची, डिझाईनला जायचं आहे, मोर डिझाईनवरती थीमवरती टॅप करायचं आहे तुम्हाला, आणि ही जी दोन नंबरची थीम दिसते फेसवाली त्यावरती टॅप करायचं. एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. गाईड do it your सेल्फला आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये seventy five percentage of human body of is water text select करायचा आहे आणि त्याचा कलर रेड करायचा आहे. इथे जे शब्द आपल्याला दिसत आहे त्याला कंप्लीट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, कलरला जायचं आहे, रेड कलर निवडायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये ब्लँक स्लाइड इन्सर्ट करायची आहे. स्लाइड इन्सर्ट करण्याचे बरेचसे प्रश्न आपले झालेले आहे, म्हणून इन्सर्टला आपल्याला जायचं आहे, सॉरी न्यू स्लाइडला आपल्याला जायचं आहे आणि ब्लँक स्लाइडला आपल्याला टॅप करायचं आहे, कारण होम टॅबमधून सांगितले म्हणून न्यू स्लाइड आणि ब्लँक स्लाइडवरती आपण टॅप करतोय. नंबर तीन, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये माय पोर्टफोलिओ टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे, सेंटर अलाइन करायचं आहे, फॉन्ट बेल एम्प्टी करायचा आहे आणि बोल्ड करायचं आहे. म्हणजे आपल्याला माय पोर्टफोलिओ शब्द सिलेक्ट करायचा आहे या ठिकाणी, त्याला अलाइन सेंटरला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट फॉन्टला जायचं आहे. आता आपण एम फॉन्टवरती आहे म्हणून आपल्याला वरती टॉपला यायचं आहे. टॉपला आल्याच्या नंतर या ठिकाणी बीच्या लाईनमध्ये बे बेल एम्प्टी नावाचा फॉन्ट आपल्याला सर्च करायचा आहे. बेल एम्प्टी नावाचा फॉन्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, त्यावरती टॅप करायचं आहे आणि नेक्स्ट त्याला आपल्याला बोल्ड करायचं आहे, म्हणजे बीवर क्लिक ऑलरेडी, परत क्लिक काढून टाकायचं आणि परत रिपीट क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर चार, स्लाइड क्रमांक तीन मधून I have पासून तर इयर पर्यंत टेक्स्ट सिलेक्ट करायचे, साईज वीस एवढी करायची, म्हणजे तीन नंबरची पहिली स्लाइड सिलेक्ट करायची. इकडे जे शब्द दिसत आहे तुम्हाला ते शब्द कंप्लीट तुम्हाला असे सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्याच्या नंतर साईजला जायचंय, ट्वेंटी एवढी साईज करायची. नेक्स्ट फॉन्ट घ्यायचा आहे तुम्हाला, फॉन्ट घेतल्याच्या नंतर वरती टॉपला यायचं आहे आणि यामध्ये एरियल नॅरो नावाचा फॉन्ट सर्च करायचा आहे. एच्या लाईनमध्ये तो फॉन्ट तुम्हाला दिसत, इथं एरियल नॅरो दिसतोय, त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. शेवटचा प्रश्न यामधला, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि राईट अलाइन करायचं आहे. बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर आपण सिलेक्ट करतोय, नेक्स्ट राईट अलाइन करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला चौवेचाळीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून आपण सांगितलंय. परत पुन्हा भेटू आपण पंचेचाळीस नंबरच्या सेशन.